जिकडं तिकडं सुसाट सुटलं.
कृषिकच आलया वार.
शेतकरी मित्रांनो, इथे तुम्ही पाहताय या कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये शेतकरी समजून घेत आहेत ए आय तंत्रज्ञानाचं महत्त्व. हे बघा, आपण पाहू शकता इथं हे शेतकरी गट फवारणीच्या ड्रोनची माहिती घेत आहेत. इथं आल्यावर मला कळालं की हा ड्रोन अगदी फोन करून सुद्धा आपण बुक करू शकतो. आणि हा ड्रोन आपल्या बांधावर आल्यावर अख्खं एक एकर क्षेत्र फक्त आणि फक्त सात मिनिटात अख्खी फवारणी उरकते बघा. आणि आता इथं बघूया हे शेतकरी काय बघतायत ते. हे I O T sensors बघतायत आणि तुम्ही पाहताय हे शेतकरी या I O T सेन्सर्सची माहिती घेत आहेत, जेणेकरून त्यांच्या क्षेत्रावरती हे I O T sensors कसे लावता येतील. तर तुम्हीही प्रत्यक्ष या, स्वतःच्या डोळ्यांनी पहा, या कृषी दोन हजार चोवीसमध्ये येऊन सहभागी व्हा. कृषी विज्ञान केंद्र बारामती.
कृषिक कृषिक आलं आलं, कृषिक कृषिक आलं.